नमस्कार. श्री क्षेत्र गिरनार दत्तप्रभूंचे अक्षय निवासस्थान. दत्तात्रेयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला असे ठिकाण श्री गिरनार पर्वत. दत्तभक्तांमध्ये फारच श्रद्धास्थान असलेले ठिकाण आहे. गुजरातमध्ये असणाऱ्या या पर्वताला विशेष महत्त्व असून सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भक्तजन इकडे येतात. दत्तात्रय पायी भ्रमण करत करत गिरनार पर्वतावर वास्तव्य केलं. दत्तात्रेय भगवान आजही गिरनार पर्वतावर तपश्चर्या करत आहेत अशी काही भाविकांची श्रद्धा आहे. दत्तप्रभूंची इच्छा झाली की दत्तप्रभू आपल्याला साक्षात गिरनारला बोलवतात. या पावनभूमीत साक्षात दत्तात्रेयांचा निवास आहे. ज्यांना ह्या ठिकाणी दत्त महाराजांनी बोलावले, खरोखर किती ती कृपा त्यांच्यावर महाराजांची. दहा हजार पायऱ्या चढून जाणं हे शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी आहे. तरीसुद्धा दत्तभक्त या गिरनार पर्वतावर मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने जातात. गिरनार पायथ्याशी पहिल्या पायरीवर चढताना हनुमान मंदिर आहे. गिरनार पर्वत चढण्यासाठी एक काठी असावी सोबत, म्हणजे सोपे जाणार चढताना. इतक्या पायऱ्या चढण्याची सवय नसते, पण दत्त महाराजांच्या कृपेने सगळं शक्य होतं. पायऱ्या चढत असताना सर्वत्र वातावरण प्रसन्न शांत असते असा दत्त भक्तांचा अनुभव आहे. तो मी माझ्या शब्दांमध्ये सांगत आहे. आजूबाजूला पर्वत, झाडे झुडपे आणि फक्त दत्तनाम, मन अगदी हे ऐकून आनंदित होऊन जाते. पुढे अंबाजी माता मंदिर, गोरक्षनाथ महाराज मंदिर आहे. तिकडून गुरुशिखर हे अगदी नयनरम्य दिसते. थोड्या अंतरावर कमानद्वार आहे मुख्य मंदिराचे. दत्तप्रभूंच्या चरणपादुका आणि त्यांची सुंदर मूर्ती पाहताच मन प्रसन्न होते. दत्तभक्तांनी एकदा तरी जायलाच पाहिजे असं हे स्थान गिरनार. दत्त महाराजांनी आपल्या चिरंतर वास्तव्याने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्षे तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजे गुरुशिखर.